नमस्कार, माझे नाव कार्तिका तुषार निरभवणे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडी बुद्रुक. माया ममता वात्सल्य प्रेम आपुलकी जिव्हाळा. माया ममता वात्सल्य प्रेम आपुलकी जिव्हाळा. जीवनात ओसंडावे घेऊन शिदोरी त्याची आयुष्य अपार व्हावे. घेऊन शिदोरी त्याची आयुष्य अपार व्हावे. पवित्र वास तुला पावे त्याचं नातं असणाऱ्या प्रस्तावनेची काय गरज? सुंदर सुगंधी विश्वासाचं नातं असणार पवित्र ठिकाण म्हणजे आपलं घर, आपलं कुटुंब. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती. तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर ना नुसती नाती. कुटुंब म्हणजे प्रत्येकाच्या जीवनातील एक अविभाज्य घटक. आई वडील, आजी आजोबा, बहीण भाऊ, काका काकी यांचा समावेश आपल्या कुटुंबात होतो. जन्मापासूनच आपल्याला संस्कारांचे धडे आपल्या कुटुंबातूनच मिळत असतात. जगातील सर्वात सुरक्षित ठिकाण म्हणजे आपलं कुटुंब. घरातील प्रत्येक सदस्यांकडून मी काहीतरी शिकते. आपल्या सुखात आपल्या पाठीशी पण आपल्या दुःखात कायम सोबत असतात. आपण कितीही लपवायचं ठरवलं तरी नुसता आपला चेहरा पाहून ओळखतात. असं अतूट नातं असतं आपलं आपल्या कुटुंबियांशी. आणि मी तर खूप नशीबवान आहे की मी अशा प्रेमळ कुटुंबाचा एक घटक आहे, जे मला वेळोवेळी मार्गदर्शन करून कठीण परिस्थितीला सामोरे जायला शिकवतात. माझा आदर्श माझी आई, जिच्याकडून मी जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास शिकते. तिच्या एवढे सामर्थ्य आमच्या कुणातही नाही. ती घरातील कामे, आमचा सांभाळ करून शेतीची सुद्धा कामे करते. तिची रोजची धडपड बघून माझ्यातही नवचेतना निर्माण होते. माझे वडील माझ्या कुटुंबाचा कणा आहेत. ते आपल्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून आमच्या गरजा पूर्ण करतात. आई वडील हे माझे प्रेरणास्थान आहे. आमच्या कुटुंबाचे आधारस्तंभ म्हणजे आमचे आजी आजोबा. ते खूपच प्रेमळ व सौम्य आहेत. माझा लहान भाऊ व माझे नाते मित्रमैत्रिणीसारखे आहे. घरातील प्रत्येक माझ आयुष्यात पुढे जाण्याचे व नवीन उंची गाठण्याचे सामर्थ्य मला माझ्या कुटुंबाकडूनच मिळते. त्यांच्याशिवाय मी अपूर्ण व दुःखी आहे. कुटुंब हेच माझे सर्वस्व आहे.
आमच्या घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांशी प्रेमाने वागतो, अतिशय प्रेमाने वागतो, एकमेकांची सुखदुःख समजून घेतो. त्यांच्यावर मी जीवापाड प्रेम करते. परंतु आज काही कुटुंबांची परिस्थिती फारच वेगळी पाहायला मिळते. पाश्चात्य राष्ट्राचं अनुकरण करून आपला देश विनाशकारी वादळाकडे सरकत आहे. एकत्र कुटुंब, विभक्त कुटुंब या पद्धतीकडे लोक वळत आहेत. स्वामी विवेकानंद म्हणत असतात, संपत्तीचा ऱ्हास झाला तर फारसे घाबरण्याचे कारण नाही, परंतु प्रकृतीचा ऱ्हास झाला तर चिंतेचा भाग आहे. परंतु चारित्र्य, एकोपा व मूल्याचा ऱ्हास झाला तर सर्वनाश आहे. पणती जपून ठेवा, अंधार फार झाला असं म्हणण्याची वेळ आली आहे. नैतिक मूल्याच्या अभावी माणुसकी घसरत चालली आहे. घरात टीव्ही, फ्रीजला जागा आहे, परंतु आजी आजोबांची अळगळ वाटत आहे. हे दृश्य ग्रामीण भागात नाही तर शहरात पाहायला मिळते. मोबाईल, इंटरनेटमुळे जग जवळ आलं, परंतु माणसे दुरावली आहेत. एवढं पाहून माझं बालमन तुम्हाला एकच सांगू इच्छिते, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे भले बुरे ते विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे. कुटुंब ही आयुष्याची खरी ताकद आहे. म्हणून आपण आपल्या कुटुंबावर जीवापाड प्रेम केले पाहिजे, त्यांना अभिमान वाटेल असं काम केलं पाहिजे. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.